हे डहाळे फुले.
टीचरने दिलं.
ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा आपण जिथल्या तिथं करून घेतो आणि तीच पूजा आपण शुक्रवारच्या दिवशी उत्तर पूजा ही करणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर उत्तर पूजा करण्या अगोदर सर्वात आधी आपण आंघोळ करून घ्यायची आणि त्यानंतर आपण उत्तर पूजा करायला घ्यायची आहे.
तर आपण सकाळचा चहा घेतल्याशिवाय आपण फ्रेश होत नाही. तर सर्वात आधी आपण सर्वजण चहा घेऊया आणि त्यानंतर आपण पुढच्या कामाला सुरुवात करूया. तर ओमला स्कूलला जायचं आहे, तयार झालेला आहे आणि सोमवारी क्रिसमस डे आहे आणि आज शुक्रवारचं त्यांचं सेलिब्रेशन होणार आहे स्कूलमध्ये. त्यासाठी ओमनी कॅप घातलेली आहे आणि आता स्कूलला जाणार. जा बरं बेटा, आता चला उठा.
एकटीच जाव का काय?
त्या हातात.
एकटी नाही, तुला दि दीदी नेऊन घालील ना. जा. कॅप घातली आता ओमनी, छान छान घाले.
टीचर.
हा, आज लेट होईल बेटा मग जायला. हं, जा, आल्याच नंतर काढीन.
ए थांबले.
तर सकाळचे नऊ वाजलेले आहेत. तर तुम्ही बाहेरचं वातावरण पाहू शकता. भरपूर थंडी आहे बँगलोरमध्ये.
सर्वांना सुप्रभात. कसे आहात तुम्ही सगळे? आज आपली नाईट आहे, त्यामुळे आरामात झालाय आज.
फ्रेश झाले सकाळ सकाळ आंघोळ करून.
आणि सर्वांना हे आपलं भागवद्गीता जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज भागवद्गीता आज जयंती आहे. सर्वांनी जेवढा वेळ भेटेल भागवद्गीता आयुष्यात एकदा तरी वाचा. खूप आनंद भेटतो, समाधान भेटतं. बाकी आयुष्यात असं काही नाही. पैसा पाणी कुणी बरोबर नेत नाही मित्रांनो, सगळे इथंच ठेवून जात आहे.
तर त्यांनी भगवद्गीता दोन वेळेस वाचलेली आहे ना, आता सध्या बी वाचायचं चालू आहे.
आपली आता एकदम थोडी राहिली आणि आता नेक्स्ट टार्गेट आपलं ज्ञानेश्वरी. तसं मी पूर्ण आपलं शिवाजी महाराज चरित्र पण वाचलेलं आहे आणि संभाजीराजे छावा कादंबरी मागवायची आता, ती पण वाचायची आणि पानिपतचं युद्ध हे पण वाचायचं आहे. इतिहास तर वाचलाच पाहिजे, त्याशिवाय धार्मिक आहेत आपल्या संस्कृतीमध्ये, ते जो ज्या धर्माचा असेल तो, असं नाही की भागवद्गीता, प्रत्येक धर्मामध्ये खूप चांगले ग्रंथ आहेत, ते वाचले पाहिजेत, पण एकदा तरी आयुष्यात वाचले पाहिजेत.
त्यातून आपल्याला नॉलेज बी भेटतं. आणि
नॉलेज आणि खूप समाधान वाटतं. बाकी
तर आता मार्केटला चाललेले आहे साहेब भाजीपाला आणायला. भाजीपाला घरातला संपलेला आहे.
खूप खाता रे तुम्ही, लय भाजीपाला खा लागतो तुम्हाला,
<laughs> इथं काय शेत आहे का, शेतातून जाऊन आणायचा.
त्याच्यामुळे आता आपल्याला गावाकडे जायचं लवकर.
बर.
हा मस्त.
शेतकरी बनायचा.
तर आपला हा दिवा एकदम अखंड चालू राहिलेला आहे. तर सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत, तर अजूनही आपला दिवा विझलेला नाही. अखंड दिवा आपल्याला विझायचा नाही. हाच दिवा आपण आता जो आपले रेग्युलर देवा असतात त्या देवासमोर ठेवायचा आहे. महालक्ष्मीची पूजा आपण आता काल केलेलीच आहे. तर सर्वात आधी आपण दिवे लावले आणि अगरबत्ती लावलेली आहे आणि आता आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. तर कशी करणार आहोत ते तुम्हाला दाखवते. आपण आता सर्वात आधी काय करायचं, हा कलश आहे ना तो कलश आता हलवायचा आहे, थोडासा असा मागं सरकायचा आणि कलश हलवल्याच्या नंतर आपल्याला पूजा उचलून घ्यायची आहे. तर आपण येथे गणपती बाप्पाची ही मूर्ती आहे, तर ही मूर्ती आपण आता मंदिरामध्ये ठेवायची आहे आणि ही महालक्ष्मीची मूर्ती ही मंदिरात ठेवायची आहे. तर आपण आता ही साईडला ठेवूया. तर आपण आता हे पाच विडे घेतलेले आहेत, तर यामधले पूर्ण फुलं आपण आता काढून घ्यायचे आहेत. तर विड्यामधले जे आपण हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं हे पूर्णपणे आपण जमा करून घ्यायचं. आपल्याला दुसऱ्या गुरुवारच्या पूजेसाठी आपल्याला हेच वापरायचं आहे. आणि जे नागिरीचे पानं असतात ते पानं आपल्याला विसर्जित करून टाकायचे आहेत. प्रसाद म्हणून आपण शेजाऱ्या पाजाऱ्यांनाही हे फ्रूट द्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे महालक्ष्मीचे कथाचं पुस्तक आहे हेच पुस्तक आपण दुसऱ्या पूजेसाठी वापरणार आहोत. तर त्यासाठी आपण हे पुस्तकही जपून ठेवायचे आहेत दुसऱ्या पूजेसाठी. ओम श्री महालक्ष्मी नमः. तर हा आपला फोटो आहे महालक्ष्मीचा. तर या फोटोचाही हार काढून घ्यायचा आणि आपण हे फोटो आहे तो मंदिरामध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि हाच फोटो आपण दुसऱ्या पूजेसाठीही घेणार आहोत. तर त्यानंतर आपण आता हा हार आहे वेणी, तर ही बी आपण घ्यायची. त्यानंतर आपण दुसऱ्या पूजेसाठी आपल्याला ही ओढणी पण लागल. जो कलश आहे तो बी उचलून घ्यायचा आहे आणि आपण हा मुकुट लावलेला आहे तो बी काढायचा आहे. आणि हेच नारळ आपल्याला दुसऱ्या गुरुवारच्या पूजेसाठी ठेवायचं आहे. तर आपण हे नारळ पाण्यामध्ये ओलं केलेलं नाही. जर तुमचं नारळ जर पाण्यामध्ये ओलं केलेलं असेल तर हे परत पाण्यामध्ये ठेवायचं, कारण की आपलं हे बिलकुलही नारळ भिजलेलं नाही, त्यामुळं आपण असंच ठेवलं तरी चालेल. आणि हे पाच प्रकारचे पाच पाच डहाळे आपण फळांचे घेतलेले आहेत, तर हे पण आपण आता वेगळे करून घ्यायचे आहेत. आणि हे डहाळे फुले हे पूर्णपणे आपल्याला फेकून द्यायचे नाही, याचं विसर्जन आपण मातीमध्ये करून घ्यायचं, एक खड्डं करून घ्यायचं आणि हे पूर्ण फुलं पानं हे खड्ड्यामध्ये बुजून टाकायचे आणि त्या माती टाकल्याच्या नंतर त्यावरती पाणी टाकायचं, म्हणजे पूर्णपणे विसर्जित व्यवस्थित होईल आणि पायाखाली फुलं पानं हे येणार नाहीत बिलकुल. तर अशा पद्धतीने जर आपण विसर्जन केलं तर आपली पूजा ही सक्सेस झाली म्हणून समजायची, म्हणजे देवापर्यंत आपली पूजा पोहोचली म्हणून समजायचं. तर असं फेकून द्यायचं नाही, कचऱ्यातही द्यायचं नाही, म्हणजे पायाखालीही तुडलं जाणार नाही. तर आपण हे पूर्ण आता दागिने काढून घेऊया आणि आपण ही कलशाला बी साडी घातलेली आहे ती पण काढून घ्यायची. आणि हे कलशामध्ये जे पाणी आहे ते पाणी आपण आता तुळशीला घालायचं आहे आणि जर जास्त असेल तर दुसऱ्याही झाडाला हे पाणी घातलं तरी चालेल, फेकून द्यायचं नाही. आणि त्यामध्ये जे आपण रुपयाचं कॉईन आणि एक सुपारी घेतलेली आहे ती सुपारी आपण दुसऱ्या गुरुवारच्या पूजेसाठी घ्यायची आहे. त्यानंतर आपण हा दिवा आपण आता मंदिरामध्ये ठेवूया. आणि जर हे अक्षदा आहे ही पूजे पूजेला मांडलेले, तर हेच अक्षदा आपण दुसऱ्या गुरुवारच्या पूजेसाठी घ्यायचं आहे. त्यासाठी आपण एखाद्या डब्यामध्ये हे तांदूळ घ्यायचे आहेत आणि शेवटच्या गुरुवारच्या पूजेच्या दिवशी पूजा झाल्याच्या नंतर हे तांदूळ आपण पक्ष्यांना टाकायचे किंवा आपण पक्षी नसेल तर मग आपण स्वतः चांगल्या प्रकारे भात बनवून खायचा किंवा पक्षाला टाकायचे जर पक्षी असेल तर. त्यानंतर आपण हा पाट उचलून घेऊया. तर आपण पाटाखाली स्वस्तिक बनवून घेतलेला आहे. तर आपण त्या स्वस्तिकला आपण हळदी कुंकू लावूया आणि त्यानंतर आपण स्वस्तिकचं दर्शन घ्यायचं. आपण ही रांगोळी काढलेली आहे, ती रांगोळी पूर्णपणे आपण आता जमा करून घेऊया आणि त्यानंतर आपण ही रांगोळी कचऱ्यामध्ये टाकायची नाही, कारण की वेगळ्या कागदामध्ये ही रांगोळी घ्यायची आणि हीच रांगोळी आपण मातीमध्ये बुजून टाकायची आहे आणि दुसऱ्या पूजेला यूज करायची नाही. त्यानंतर इथला हा सर्व भाग आहे तो पूर्णपणे कपड्याने साफ करून घेऊया. तर आपण हे पूजेचे तांदूळ आपण आता डब्यामध्ये ठेवूया, म्हणजे उघडे राहिले नाही पाहिजे, म्हणजे दुसऱ्या पूजेला आपल्याला हेच तांदूळ यूज करायचे आहेत. तर डबा बंद करून घ्यायचा आणि असेच दुसऱ्या पूजेला यूज करायचे. आता, आता ओम स्कूलवरून आलेला आहे, तर सकाळचे सव्वा अकरा वाजलेले आहेत. आणि ओम काय काय शिकवलं तुमच्या स्कूलमध्ये, काय काय केलं बघा, कॅप घातलेली कशी हालीत तो. ओम टीचर काय बोलली, काय सांगितलं सांग बरं.
मला टीचरने सांगितलं अभ्यास नाही करायची, मस्ती करायची.
हा, आज मस्ती करायची बोलली टीचर. तर आता एवढ्यात ओम स्कूलवरून आलेला आहे आणि एकदम स्कूलमध्ये काय काय झालेलं आहे ॲक्टिव्हिटी पूर्ण काय त्याला सांगता आलेलं नाही, परंतु काय झालेलं ते थोडंफार सांगितलं त्यांनी. आहे की नाही बेटा? आज अभ्यास नाही ना केला, आज बॅग नाही घेऊन गेला आणि फक्त पाण्याची बॉटल घेऊन गेलता ना?
हा.
पाणी प्यायलं का तू?
हा.
प्यायला? राहू दे, आज दिवसभर ठेवायची. हा, मग टीचर टाटन. तर पूर्वीच्या काळी पूजा उचलून घेतल्याच्या नंतर शेणाने सारून घ्यायचे, परंतु आपण का आता इथं सारून घेणार नाहीत. त्यासाठी आपण आता कपड्याने पूर्णपणे ही जागा पुसून घ्यायची पूजेची. जी रांगोळी सांडलेली असते, आपली पूजा मांडलेली असते, ती पूर्णपणे आपल्याला इथलं जागा साफ करून घ्यायची. ते आपण आता तुळशीला ओतूया आणि राहिलेलं पाणी आहे ते जास्त तर आपण दुसऱ्या झाडालाही घालायचं. तर आपली आता पूजा करून झालेली आहे. तुला स्कूलमध्ये काय भेटलं?
केस मारते.
पेन्सिल भेटली?
हा.
आणि तुझ्या कॅप सारखीच पेन्सिलनी मी घातलं नाही कॅप. बघू सुईची कर. हा, किती छान आहे रे. अभ्यास करायला दिले ना टीचरनी?
हा.
अभ्यास करायचा मग. हा ठीक आहे. तर महालक्ष्मीची उत्तर पूजा आपण शुक्रवारी व्यवस्थित करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता आलू मटरची भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते. आपण काय काय साहित्य घेतलेले आहेत ते. तर येथे आपण दोन कांदे कट केलेले आहेत, एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, दोन टमाटर आपण कट करून घेतलेले आहेत, काही इथं काजू घेतलेले आहेत लसूण फोडणीसाठी, आणि इथं आपण आलू आणि मटर घेतलेले आहेत पाण्यामध्ये ठेवलेत. तर आपण आता हे पूर्ण साहित्य सर्वात आधी भाजून घेऊया आणि त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तुझं काय चाललंय? तुझं काय चाललंय?
मला टमाटर खायचं.
तुला टमाटर खायचे वय?
हा.
तू काय कर, हातपाय तोंड धुवून ये आणि नंतर टमाटर खा. माऊलीला ग्रेव्हीवाल्या भाज्या खूप आवडतात आणि त्यामुळं मग आज आलू मटरची भाजी बनवते, तिला खूप आवडते ग्रेव्हीवाली भाजी. तर चला मग आपण आता आपली भाजी कशी होते टेस्ट केल्यानंतर ती सांगेल आपल्याला. काय चाललंय तुमचा धिंगाणा? ओम त्रास देतो तुम्हाला?
तर आपण आता फोडणीसाठी लसूण आणि पुदिना ठोसर बारीक केलेला आहे आणि इकडं आपण सर्व साहित्य चांगल्या प्रकारे भाजून घेतलेले आहेत. तर आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आणि इकडं आपण मटर आणि आलू हे मीठ आणि तेल टाकून फ्राय करून घेऊया, म्हणजे आतपर्यंत त्यामध्ये मीठ घुसलं पाहिजे, त्यासाठी पाच मिनिटासाठी आपण फ्राय करून घ्यायचे आहे. कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चम्मच तेल घेतलेलं आहे. तर या तेलामध्ये आपण आता लसणाची फोडणी देऊन घेऊया. तर लसणाचा कलर चेंज होऊपर्यंत आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर लसणाला सोनेरी रंग आलेला आहे. तर आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते आपण आता या तेलामध्ये टाकूया. या वाटणाला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. काय चाललंय ओम?
हा, एक ताईला, एक तुला, एक दीदीला.
दीदी नाही खाल्लं.
दीदी नाही का? दीदीला उपवास आहे ना,
हा.
त्यांच्याच मनाने ठरवलं दीदी खात नाही.
दीदी आता मोठी झाली ना, त्यामुळे मग दीदीला नाही है ना ओम?
हा, दीदी आता कुकुली नाही ना,
हो माझ्यासाठी
तुझ्यासाठी हे आलंय.
माझ्यासाठी एक आहे आणि दीदीसाठी
दीदी दीदीला उपास आहे.
कारण काय होतं चिमलं
माझ्यासाठी आणि दीदीसाठी
हा, दीदीसाठी उपास आहे.
एक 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 ताईला
आणि दीदीसाठी बिस्किट आणले, पार्ले बिस्किट, छोटू छोटूले.
हा, दीदी पार्ले खाते ना लहानपणापासून.
हा, तिला पार्ले बिस्किट लय आवडतं म्हणून छोटे छोटे पार्ले बिस्किट खा आता.
तुझ्या टीचर बघू ना बेत कमून ती कसं काय म्हणली मस्ती करायची. आज काय आहे
कोणता?
आज
स्कूलमध्ये? काय होतं आज स्कूलमध्ये?
क्रिसमस डे.
क्रिसमस डे होता होय.
मग टीचर बोलले क्रिसमस.
क्रिसमस बोलली
आज लाईक टीचर बोलले क्रिसमस.
टीचर म्हणली होती होय क्रिसमस.
हा.
अरे तरी की टीचरची.
या वाटणाला आता तेल सुटायला लागलेलं आहे. तर यामध्ये आपण दोन चम्मच गरम मसाला घालूया, अर्धा चम्मच हल्दी पावडर आणि एक चम्मच आपण धना पावडर टाकूया आणि हे सारे मसाले आपण आता परतून घेऊया. पाच मिनिटाच्या नंतर या वाटणाला पूर्णपणे तेल सुटलेलं आहे आणि यामध्ये आपण जे आलू आणि मटर आहे ते फ्राय करून घेतले ते मसाल्यामध्ये टाकूया आणि पाच मिनिटासाठी याला बी वाफ काढून घ्यायची आहे.
आई, मला हे आलं.
काय रे, कुणी आणलंय?
ते
कुणी आणलंय ओमसाठी? टीचरने दिले का बाबांनी?
बोला बाबानी.
बाबांनी आणले, क्ले आणलाय. तर मिक्सरचं भांडं हिसवून यामधलं पाणी ह्या भाजीत घालूया.
आई चिप्स.
तर भाजीमध्ये आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणी घालूया.
आणि तर आपण आता चवीनुसार मीठ घालूया. बटाट्यामध्येही थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपण थोडंसं घातलं आत्ता. तर आपण आता पाच मिनिटांसाठी भाजीला उकळी येऊन देऊया. भाजीमध्ये आपण खूप सारी कोथिंबीर घालूया.
तर आपण आता भाजी पाच मिनिटं उकळून देऊया आणि पाच मिनिटाच्या नंतर आपण गॅस बंद करून घेऊया. आणि आपली आता भाजी झालेली आहे. तर आपण आता चपात्या बनवून घेऊया. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.